Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण BMCमध्ये लिपिक पदासाठी भरती निघालेली आहे. तर त्यामध्ये पहिल्या प्रयत्नामध्ये 10वी तसंच पदवी उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. त्यानंतर जे प्रकल्पग्रस्त आहे ते फक्त दोनच जिल्ह्यांसाठी आहेत. तर आणि अजूनही काही जाचक अटी त्यामध्ये लावलेल्या आहेत. म्हणजे इंग्लिश 30 पाहिजे, 40 असलं तर, म्हणजे 40चा तर त्यांनी काही उल्लेख केलेलाच नाही. तर त्या जाचक अटी जर रद्द केल्या नाही तर कोर्टामध्ये केस दाखल होणार आहे असं कोणी म्हणजे हे धमकी म्हणजे कोणी या पद्धतीचं स्टेटमेंट दिलेलं आहे वगैरे ती सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला BMCसाठी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि BMC recorded video course विकत घ्या. यामध्ये इंग्लिश ग्रामर, मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी या विषयांचे रेकॉर्डेड व्हिडिओ दिलेले आहेत. प्लस BMC E book ज्याची किंमत 200 रुपये आहे ते सुद्धा दिलेले आहे आणि हे सगळं तुम्हाला फक्त 500 रुपयामध्ये मिळत आहे. तर या ठिकाणी पहा, न्यूजपेपरमध्ये दिलेली हेडलाईनच आहे की मुंबई महानगरपालिकेत लिपिक पदासाठीच्या जाचक अटी रद्द न केल्यास न्यायालयाचा दरवाजा ठोठावणार. तर यामध्ये काय म्हटले ते पहा की मुंबई महानगरपालिकेत लिपिक पदासाठी मोठी भरती होणार आहे, मात्र पात्रता अटींमुळे ही भरती वादात सापडली आहे. कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक या संवर्गातील 1846 जागा सरळ सेवेने भरल्या जाणार आहेत असून या पदासाठी मुंबई महापालिकेने ठेवलेल्या जाचक अटींमुळे राज्यातील 3 ते 4 लाख उमेदवार या पदभरतीपासून वंचित राहणार आहेत. या जाचक अटी रद्द कराव्या, अन्यथा येत्या 2 दिवसात न्यायालयाचा दरवाजा ठोठावणार असल्याचा इशारा आम आदमी पार्टीचे राज्य सचिव धनंजय शिंदे व मुंबई अध्यक्ष रुबेन मस्कर यांनी मुंबई मराठी पत्रकार संघात आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. मुंबई महानगरपालिकेत कार्यकारी सहाय्यक लिपिक या संवर्गातील 1846 जागा सरळ सेवेने भरण्यासाठी प्रक्रिया राबवण्यास सुरुवात झाली आहे. या जागांसाठी 20 ऑगस्ट ते 9 सप्टेंबर 2024 या कालावधीत अर्ज करता येणार आहेत. मात्र या भरतीसाठी मुंबई महानगरपालिकेने घातलेल्या जाचक अटी रद्द न केल्यामुळे ही भरती प्रक्रिया वादात सापडली आहे. या परीक्षेचा अर्ज भरण्यासाठी उमेदवार 12वी आणि पदवी परीक्षा, 12वी नाही ते 10वी पाहिजे, पदवी प्रयत्न परीक्षा पहिल्या प्रयत्नात किमान 45% गुण मिळवून उत्तीर्ण झालेला असावा. या अटीमुळे अनेक विद्यार्थ्यांना अर्ज भरण्यास अडचणी येत आहेत. महाराष्ट्रात आत्तापर्यंत कोणत्याही लिपिक पदाला अशी अट नव्हती.
UPSC, MPSC किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेत अशी अट कधीच नव्हती, असे धनंजय शिंदे यांनी सांगितले. ही अट काढून टाकावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. दरम्यान या अटीविरोधात शिवसेनेचे आमदार आदित्य ठाकरे यांनी पालिका आयुक्त भूषण गगराणी यांना दोनदा पत्र पाठवून या पदभरतीमधील जाचक अटी रद्द करण्याची मागणी केली आहे. पहिल्याच प्रयत्नात पदवी परीक्षा उत्तीर्ण असावे ही जाहिरातीमधील जाचक अट रद्द करावी अशी मागणी आदित्य ठाकरे यांनी केली आहे. तसेच काही विशिष्ट प्रवर्गातील उमेदवारांना टंकलेखन परीक्षा नियुक्तीपासून 2 वर्षात उत्तीर्ण करण्याची मुभा देण्यात आली आहे. ती सरसकट सर्वच उमेदवारांना लागू करावी, जेणेकरून उच्चशिक्षित उमेदवारही अर्ज करू शकतील. पालिकेतील कामगार कर्मचाऱ्यांची मुले अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेतात, पदवी व द्विपदवीधर होतात. तर अशा पद्धतीनं हे म्हणजे न्यायालयामध्ये जाण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. आता पाहूयात जाचक अटी रद्द होतात की नाही, आणि रद्द नाही झाल्या तर न्यायालयात खरंच केस दाखल होते का, आणि मग केस दाखल झालीच तर न्यायालय काय निर्णय देतं याकडे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. परंतु न्यायालय याची निश्चितपणे दखल घेईल असं वाटतंय, कारण कोणत्याच परीक्षेला अशा अटी नाही आहेत. इवन MPSC असेल, UPSC असेल. त्यामुळं महापालिकेनं स्वतःहून निर्णय घ्यावा आणि प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण ही जी अट आहे ती रद्द करावी, म्हणजे विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. ही विनंती आहे महानगरपालिकेला. मी स्वतः जाऊन पण आलो, भेटलो, पण तेव्हाच मी सांगितलं होतं हे काही सकारात्मक दिसत नाही आहेत. पण आता राजकीय नेत्यांनी एवढे इशारा दिल्यानंतरसुद्धा हे काय निर्णय घेतात ते आपण पाहूयात. आणि देव करो आणि ही फर्स्ट अटेम्प्टची जी अट आहे ती रद्द हो असं माझी स्वतःची इच्छा आहे आणि विद्यार्थ्यांची सुद्धा इच्छा आहे. तर पाहूयात आता, दुसरं तर आपण काही करू शकत नाही. जेवढं आपण करू शकत होतो तेवढं मी स्वतः BMCमध्ये जाऊन बोललो, सर्व प्रयत्न केले, पण तेव्हा काय यश आलं नाही. आता भविष्यात काय होते ते आपण पाहूयात. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. धन्यवाद.